नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये जो प्रमुख आरोपी आहे Walmik Karad, याला मंगळवारी मोक्का लावण्यात आला आणि एक प्रकारे Santosh Deshmukh हत्याकांडामध्ये जो काही तपास सुरू आहे त्याच्यामधलं एक हे पुढचं पाऊल म्हणता येईल. आणि हा मोक्का लावल्यानंतर अर्थातच Santosh Deshmukh याचे जे नातेवाईक आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे की आता निश्चितपणे एक ठोस कारवाई जी आहे ती होऊ शकेल या प्रकरणात. पण त्याच वेळेला परळीमध्ये ज्या ठिकाणचा हा Walmik Karad आहे त्या ठिकाणी मात्र आजच्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी तिकडे एक प्रकारे बंदचं वातावरण जे आहे ते तयार झालं. दुकानं बंद करण्यात आली, काही ठिकाणी रस्त्यावर टायर जाळण्यात आले, काही लोकांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. Walmik कराडच्या मातोश्री ज्या आहेत त्या परळीच्या पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या मांडून बसल्या होत्या. त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक होते, इतरही समर्थक होते. तर कराड समर्थक जे आहेत त्यांनी एक प्रकारे Parali बंद करणं आणि हा जो मोक्का लावलेला आहे तो एक प्रकारे चुकीचं पाऊल आहे सरकारचं आणि तात्काळ हा मोक्का रद्द केला पाहिजे अशा पद्धतीची मागणी जी आहे ती या सगळ्या लोकांनी करायला सुरुवात केली. आणि त्यावरनं मग प्रश्न निर्माण होतो की मुळातच जेव्हा आपण लोकशाहीमध्ये राहतो त्यावेळेला लोकशाही पद्धतीनेच सगळ्या ज्या कारवाया असतात, ज्या प्रक्रिया असतात त्या पूर्ण होणं अपेक्षित असतं आणि त्याकडे त्या पद्धतीनेच पाहायला पाहिजे. कोणत्याही प्रकारचा दबाव पोलिसांवर किंवा सरकारवर आणून आम्हाला आमच्या पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे, आम्ही म्हणू त्या पद्धतीने कलम लावा, आम्ही म्हणू त्या पद्धतीने मोक्का लावा किंवा लावू नका, हे जे म्हणणं असतं हे कोणत्याही प्रकारे समर्थनीय नाही. त्यामुळे परळीमध्ये बंद करणं आणि तो बंदसुद्धा उत्स्फूर्त बंद नाही, तर आपण पाहिलं टीव्हीवर दिसत होतं, अनेक चॅनल्सवर दाखवण्यात येत होतं की तिकडचे लोक जे आहेत जे कराड समर्थक म्हणवत होते तेच एक प्रकारे तिथे गोंधळ माजवून ती दुकानं बंद करायला भाग पाडत होते. आणि लोकसुद्धा निश्चितपणे जे व्यापारी आहेत ते घाबरलेले असतात अशा वेळेला की दुकानाचं नुकसान होऊ नये, आपलं आर्थिक नुकसान होऊ नये, यासाठी पाहिजे ते एक वेळ बंद केलेलं परवडलं असं म्हणून दुकानं बंद करतात. पण हे अजिबातच योग्य नाही. अशा वेळेला निश्चितपणे अत्यंत कठोर कारवाई अशा लोकांवर करणं आवश्यक आहे. म्हणजे दंडुक्याचाच मार या लोकांना अगदी योग्य म्हणावा अशीच त्या ठिकाणी स्थिती होती की एके ठिकाणी तपास सुरू आहे, जे काही तपास पोलीस करतायत, SIT करते, त्या तपासातून जे निष्कर्ष येतील त्यानुसार पुढची पावलं उचलली जातात, त्यानुसार कारवाई होते.
कारण उद्या न्यायालयामध्ये जेव्हा ही केस उभी राहील त्या केसमधून कोणत्याही पद्धतीने हे जे काही 8-9 आरोपी आता पकडले गेलेले आहेत ते कुठूनही सुटू नयेत, त्यांना कोणतीही पळवाट त्या ठिकाणी मिळू नये, ही काळजी घ्यावी लागते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं की यापैकी कोणालाही सोडणार नाही. तर सोडणार नाही याचा अर्थ काय की त्यांना कोणत्याही पद्धतीची पळवाट मिळू देणार नाही आणि ती कधी मिळू शकत नाही तर तपास योग्य दिशेने झाला आणि अत्यंत योग्य पद्धतीने तपासात कोणत्याही पद्धतीची पळवाट शिल्लकच राहिली नाही, योग्य कलमं लावली गेली, योग्य जे पुरावे आहेत ते गोळा केले गेले तरच ते शक्य असतं. पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सांगाव्या लागतात नीट. पण आजकाल आपल्या इथे असं झालेलं आहे की एखादं आंदोलन करायचं आणि आपल्याला मनाला येईल ती मागणी करायची आणि सांगायचं काय की आंदोलन करणं आमचा अधिकार आहे. आंदोलन करणं अधिकार आहेच, प्रत्येकाला तो अधिकार आहे. आपल्या न्याय मागण्यासाठी आपण आंदोलन करू शकतो. मग भले इथे पोस्टर धरून आंदोलन करा, घोषणाबाजी करा, त्याची मुभा आहेच सगळ्यांना. पण आपण काय मागतो आहोत याचंही भान असलं पाहिजे. आरोपीला पकडलेलं असेल तर त्या आरोपीला सोडा, त्याला अमुकच कलम लावा, त्याला एवढ्या दिवसातच त्याच्यावर कारवाई करा, तेवढ्या दिवसातच कारवाई करा, इतका उशीर का लागला, हे सगळे प्रश्न विचारायचे नसतात. विलंब झाला तर ठीक आहे, तो का विलंब होतो हे नीट जाणून घेणं पण आवश्यक आहे. मात्र इथे आपल्या इथे आंदोलनाच्या माध्यमातून राजकारण खेळायचं आणि ते खेळण्यासाठी अनेक लोक तयार असतात. ते आज आपण पाहतोय की मुळात काही लोकांना या प्रकरणाचा फक्त फायदा उठवायचा आहे. त्यांना Santosh Deshmukh यांना न्याय मिळवून देणं, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणं याच्यात काही स्वारस्य नाही. त्यांना फक्त याच्यामध्ये आपली प्रतिमा कशी उंचावेल, आपण कसे लोकप्रिय होऊ, आपण कसे सातत्याने टीव्ही समोर दिसू, हा त्यांचा इरादा आहे. आणि त्यातून मग अशा पद्धतीची आंदोलनं होतात. त्यामुळे परळीचं आंदोलन जे आहे की बंद करा, जाळपोळ करा, बसवर दगडफेक करा, ठिय्या मांडून राहा आणि जोपर्यंत यांचा मोक्का रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही तिथून, किंवा आम्हाला आत्ताच न्याय मिळाला पाहिजे, या ज्या मागण्या आहेत यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. कारण त्याशिवाय अशा पद्धतीची आंदोलनं थांबत नाहीत. आता काही दिवसापूर्वी Santosh Deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी सुद्धा आंदोलन केलं. ते सुद्धा टाकीवर चढले आणि त्यांनी याचा निषेध नोंदवला की अजूनही कारवाई होत नाहीये, बरेच दिवस झाले. ही मागणी त्यांची असू शकते निश्चित, आणि स्वाभाविकच आहे की Santosh Deshmukh यांची ज्या पद्धतीने, ज्या निर्घृण पद्धतीने हत्या झाली ते पाहता स्वाभाविकच राग आहे आणि केवळ कुटुंबियांनाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला राग आहे, चीड आहे आणि त्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, फाशी व्हावी अशी सगळ्यांची मागणी आहे. पण फाशी व्हावी म्हणजे आत्ताच फाशी द्या, आमच्या हाती सोपवा, आम्ही फाशी देऊ, जसं बदलापूरमध्ये झालं.
हे काही लोकशाहीचं लक्षण नाही. लोकशाही पद्धतीने करायचं तर त्यासाठी पोलीस तपास करतील, त्यानंतर कोर्टामध्ये केस उभी राहील, कारवाई होईल, योग्य पुरावे सादर केले जात आहेत की नाही हे पाहावं लागेल. त्याच्यात काही त्रुटी असू शकतात, त्याविषयी बोलू शकतो आपण. पण आपल्याला आत्ताच न्याय पाहिजे, अमुक पद्धतीने न्याय पाहिजे हे मात्र बोलता येत नाही. तेव्हा dhananjay deshmukh यांनी सुद्धा जे केलं ते सुद्धा एका अर्थाने चूक आहे. पण अर्थात त्यांनी कुठेही बंदची मागणी केली नाही किंवा अशा पद्धतीने जाळपोळीचं समर्थन केलं नाही किंवा ते त्यांच्या आंदोलनामध्ये असं काहीच नव्हतं, ते वैयक्तिक मागणी करत होते. पण तरी देखील त्यांना यासाठी फूस लावणं, त्यांना प्रवृत्त करणं हे करणारेही लोक तिथे उपस्थित होते. त्यांच्या जाळ्यामध्ये अशा लोकांनी म्हणजे या dhananjay deshmukh या त्यांच्या नातेवाईकांनी अडकणं योग्य नाही. त्यांच्या अन्याय झालेला आहे तो न्याय मिळवणं, आणि तो न्याय कोणाकडून मिळू शकतो तर सरकारकडूनच मिळू शकतो, पोलिसांकडूनच मिळू शकतो, तो आंदोलन करून नाही मिळू शकत. कारण तीच लोकशाही प्रक्रिया आहे. त्या विलंब होत असेल तर मुख्यमंत्र्यांना भेटणं किंवा संबंधित अधिकाऱ्यांना भेटणं, त्यांना जाऊन भेटून त्यांना या सगळ्या आपल्या ज्या काही तक्रारी आहेत त्या सांगणं, गाऱ्हाणं घालणं त्यांच्यासमोर, आपली गाऱ्हाणी त्यांच्यासमोर मांडणं, हाच एक मार्ग आहे. पण अर्थात dhananjay deshmukh यांचं ठीक आहे, त्यांनी व्यक्तिगत स्वरूपात हे सगळं केलं, पण हे जे परळीतलं बंद आहे किंवा त्या ठिकाणी जी काही जाळपोळ झाली, काही ठिकाणी बसवर दगडफेक झाली, हे मात्र अजिबातच योग्य नव्हतं. त्यासाठी कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. कारण उद्या अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन केलं जाईल आणि आम्हाला अमुक दिलं नाही तर आम्ही रस्ते अडवून ठेवू. जसं शाहीन बागचं आपण पाहिलं, काही संबंध नसताना अनेक महिने विनाकारण रस्ते अडवून ठेवले गेले, सर्वसामान्य माणसाला प्रचंड त्रास त्याच्यामुळे दिला गेला. कोणताही त्रास सर्वसामान्य माणसाला देऊन आंदोलन करता येऊ शकत नाही. तुम्ही आंदोलन न्यायासाठी करत असाल तर निश्चितपणे करा, पण Walmik Karad याच्यावर आरोप आहे आणि तो गंभीर स्वरूपाचा आरोप आहे. त्याच्यासोबतच्या इतर ज्यांना पकडलेले आहे त्यांच्यावरही आरोप आहेत. यांना कोणत्या प्रकारची शिक्षा द्यायची किंवा कोणती कलमं लावायची, कोणते पुरावे आहेत, ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रिया आहे, पोलिसांची प्रक्रिया आहे, त्याच्यात कोणीच हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी हे जे काही केलं जात आहे परळीमध्ये त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि एक प्रकारे पुठ्ठे सुजवले पाहिजेत अशा लोकांचे, दंडुक्याचाच वापर करायला पाहिजे की जेणेकरून या ठिकाणी जे काही व्यवहार होत आहेत, व्यापार आहे तिकडचा, लोकांचं रोजचं जगणं जे आहे ते मुश्किल होतं, पण त्याकडे त्याबद्दल कोणालाही फिकीर नाही.
आता याच्यात मीडियाचाही महत्त्वाची भूमिका आहे. आपण पाहतो या प्रकरण घडल्यापासून मीडियाने एक प्रकारे ट्रायल, मीडियाची ट्रायल जी असते तसंच चालवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. की आम्ही म्हणू त्या पद्धतीनेच हे व्हायला पाहिजे, आम्ही म्हणू तेच दाखवणार. परळीमध्ये जो बंद होत आहे, बंद करण्याचा प्रयत्न झाला किंवा ठिय्या मारण्यात आला तिथे पोलीस ठाण्याच्या बाहेर, हे चुकीचं होतं. त्याला कुठेही सहानुभूतीची किनार देण्याची अजिबात आवश्यकता नव्हती. Walmik Karad यांच्या मातोश्रींना निश्चितपणे वाटू शकतं आपल्या मुलाला सोडलं गेलं पाहिजे किंवा सुटका व्हायला पाहिजे, पण त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अनेक लोक या ठिकाणी Parali बंद करणं, ठिय्या त्या ठिकाणी घालणं आणि त्याला आंदोलनाचं स्वरूप देणं हे मात्र कोणत्याही परिस्थितीत समर्थनीय नाही. तेव्हा हे थांबणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यात मीडियाने अशा पद्धतीने ट्रायल घेत या सगळ्याला कुठेतरी फूस लावणं, त्याच्यामध्ये आणखी लोकांची माथी भडकवणं हे थांबवलं पाहिजे, नाहीतर या प्रकरणाला वेगळं वळण लागू शकतं. आणि मुळात जो तपास चालू आहे तो तपास चुकीच्या पद्धतीने चालला असेल, त्याच्यामध्ये काही शंका असतील तर ते सुद्धा लोकशाही पद्धतीने जाणून घेतलं पाहिजे. विशेषतः Santosh Deshmukh यांच्या नातेवाईकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा पद्धतीने त्यांचा वापर काही लोक करू शकतात, त्यामुळे त्याच्या फंदात न पडता हा तपास योग्य दिशेने चाललाय का, तो चालला नसेल, तुम्हाला वाटत असेल शंका, तर अधिकाऱ्यांना भेटणं, मंत्र्यांना भेटणं, त्यांच्या कानावर या गोष्टी घालणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि हे बंद वगैरे सारखे जे प्रकार आहेत जाणीवपूर्वक आरोपीच्या समर्थनार्थ केले गेलेले, हे तर याचं अजिबातच समर्थन करता येणार नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.